नमस्कार मैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. तर या महिन्यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रीदेवी महालक्ष्मीचे व्रत. हे कशा प्रकारे करायचे, त्याची पूजा मांडणी कशा प्रकारे करायची यासाठी मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. तर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून त्याच्यानंतरनं हा पूजाविधी संपन्न करावा आणि या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवास करावा आणि संध्याकाळी कहाणी वाचून आरती करून देवीला नैवेद्य दाखवून नंतर उपवास सोडावा. तर आता या व्रतासाठी पूजेची मांडणी कशा प्रकारे करायची ते आता आपण पाहू. तर सर्वात प्रथम घरातील पूजेची जागा ही स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती नंतर एखादी कोरे काम कापड अंथरून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. तर त्याच्यासाठी दोन विड्याची पानं घ्यायची आहे, त्याच्यावरती अक्षदा ठेवायच्यात आणि त्याच्यावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. जर मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीही सुपारीही ठेवू शकता आणि तिची गणपती म्हणून पूजा करू शकता. त्यानंतर दुसऱ्या विड्यावरती देवीला आपल्याला विडा ठेवायचा आहे. त्याच्यावरती खारीक, बदाम, हळकुंड, सुपारी हे सर्व ठेवून द्यायचं आहे. आता त्यानंतरनं आपल्याला महालक्ष्मीची स्थापना करायची. तर त्याच्यासाठी आपल्याला त्या कापडावरती एक गव्हाची किंवा तांदळाची रास घालायची आहे आणि त्यावरती तांब्याचा कलश ठेवायचा आहे. तर त्या त्या तांब्याच्या कलशला तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुर्वा, पैसा, सुपारी, त्यानंतर न हळदी कुंकू हे सर्व त्याच्यामध्ये घालायचे आणि नंतर तो कलश ठेवून द्यायचा आहे. आता त्या कलशावरती आपल्याला विड्याची पाच पानं ठेवायची. जर पाच पाने किंवा तुम्ही आंब्याचा ढाळाही त्याच्यावरती ठेवू शकता आणि त्याच्यावरती नंतर नारळ ठेवायचा आहे. आता तुम्ही हे केल्यानंतर डायरेक्ट महालक्ष्मीला अलंकार घालून, वेणी घालून तुम्ही महालक्ष्मीची स्थापना करू शकता. आजकाल बाजारामध्ये मुखवटे भेटतात देवीचे, तर तुम्ही ते कशा प्रकारे त्याचं घालायचे हे मी आता पुढे दाखवते. तर त्यासाठी एखादे वस्त्र घ्या, त्या वस्त्राला प्लेटिंग करायच्या आहेत जशा मी दाखवल्यात त्याप्रमाणे आणि त्यानंतर मध्यभागी फोल्ड करून त्या नारळाला पॅक करायच्या आहेत. जशी तुम्हाला हाईट हवी आहे तशी ॲडजस्ट करा आणि मध्ये पिनने ते पॅक करून घ्या. त्यानंतर कडेला पूर्ण असा गोल राऊंड होण्यासाठी मी दोन्ही साईडनं ते पॅक करून घेतलेलं आहे. आता ते पॅक करून झाल्यानंतर ना आपण मुखवटा मध्यभागी लावून घेणार आहोत आणि नंतर जी आपल्याकडे असेल अवेलेबल ती ज्वेलरी, सगळं मंगळसूत्र, वरची ठुशी, अशी वेगवेगळी ज्वेलरी जी अवेलेबल असेल ती देवीला घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरनं आपल्याला मार्केटमध्ये फुलांची वेणी तयार भेटते, तर ती आणून देवीला घालायची आहे. आता त्याच्यानंतरनं देवीला नैवेद्य म्हणून फळे, नंतरनं सोबत पुढे घंटा, दीप, त्याच्यानंतरनं आपल्याकडे जे महालक्ष्मीचं पुस्तक असतं, म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये हे अवेलेबल भेटून जाईल, तर तेही तिथे पूजन करायचं आहे. माझ्याकडे देवीची मोठी प्रतिमा नाही, तर मी तिथे त्या पुस्तकावरती देवीची प्रतिमा आहे तर त्याचं पूजन केलेलं आहे. आणि छान म्हणजे मला मस्त बाजारामध्ये चाफ्याची सुंदर अशी फुलं भेटली आहे, तर तीही मी इथे देवीला वाहिलेली आहेत. त्याच्यानंतर धूप दीप करून नंतर आरती करून घ्यायची आहे. संध्याकाळी ही जे पुस्तक असतं त्याच्यामध्ये देवीची कहाणी आहे, महालक्ष्मी देवीची, तर ती कहाणी वाचावी. नंतर ना देवीला नैवेद्य वगैरे दाखवून चांगलं गोडधोडाचा स्वयंपाक करून नैवेद्य झाल्यानंतर ना उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक गुरुवारी पूजा संपन्न करायची आहे आणि शेवटचा गुरुवार त्या दिवशी उद्यापन करायचे. त्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कहाणी वाचल्यानंतरनं सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यायची आहे. तर आपली ही पूजा मांडणी सर्व झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.